मित्रांनो, आपण पाहतो जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आपण प्रत्येकाचं नियोजन आयोजन पाहिलं ना तर ही आपली स्पर्धा महत्त्वपूर्ण स्पर्धा, या विभागातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून आपण कबड्डीची स्पर्धा मी माझ्या माहितीमध्ये पाहतो आहे. मित्रांनो, ग्राउंड नंबर 2 वरती जाऊया. धावीर स्पोर्ट रोहा संघाकडून पाहतो आहे एकच चांगली चढाई करण्याचा प्रयत्न करते, परंतु तितपत आपल्या संघासाठी किती महत्त्वपूर्ण ठरेल ते पाहणं तितपत गरजेचं असेल. सर्व पब्लिकला विनंती असेल, आयोजकांना सुद्धा विनंती असेल, मधला पेस पूर्ण आयोजकांनी सुद्धा तुम्ही जाऊन खाली करून घ्यायचा, पूर्ण खाली करून घ्यायचा आहे सर्व आयोजकांनी.
पंचांनी सर्व सामने आहेत त्या कंडिशनला थांबवायचे आहेत.
ग्राउंड खाली करून घ्या.
प्रो कबड्डीचे रिशांक देवाडिया आता येत आहेत आणि जर हा इथे जर ही जत्रा बघितली तर आपल्या या सामन्याला अक्षरशः किंमत शून्य होईल. सामने पूर्णपणे थांबवा. आता रेड झाली का थांबवायचे. ग्राउंड नंबर 3 सामना थांबवा.
मोरे आपल्याला देखील विनंती करतो, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. याच्यासाठी केला होता अट्टास की हा क्षण गोड व्हावा आणि नक्कीच मित्रांनो या ठिकाणी एक बहारदार व्यक्तिमत्व उपस्थित झालेलं आहे आणि आपल्या उपस्थितीने खऱ्या अर्थाने रिशांक देवाडिगा सर हा क्षण मात्र या ठिकाणी गोड झालेला आहे. आदरणीय हरिश्चंद्रजी वासंत्रे आपल्याला विनंती करतो, सर आपण यायचं आहे या ठिकाणी, लगेचच आपण शुभ सन्मान घेतोय. खऱ्या अर्थाने मी विनंती करतो आदरणीय आगरी समाजाचे अध्यक्ष आदरणीय हरिश्चंद्रजी मोरे आणि ज्यांच्या क्रीडा नगरीमध्ये भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा साकारली जाते ते आदरणीय हरिश्चंद्रजी वाजंत्रे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी एका जबरदस्त व्यक्तिमत्वाचा टाळ्यांच्या गजरामध्ये हार्दिक स्वागत. खऱ्या अर्थाने एक बहारदार यथोचित मान सन्मान केला जातोय. सन्माननीय रिशांक देवाडिगा सर यांचा या रोहा नगरीमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करून यथोचितरित्या मान सन्मान केला जातोय. त्या सन्मानाचा सत्काराचा आपण यथोचितरित्या या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त नियोजन आज या कबड्डी स्पर्धांचं आपल्याला पाहायला मिळतं. कबड्डी स्पर्धेसाठी आहे. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची आपण संपूर्णतः छायाचित्रीकरण करत आहात आणि या गोड आठवणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जपल्या जातात, त्याबद्दल आपलं देखील धन्यवाद देईन. खऱ्या अर्थाने एक महत्वपूर्ण आणि साजेशी अशी कबड्डी स्पर्धा आपल्या सगळ्यांच्या भेटीला या ठिकाणी आलेली आहे.
खऱ्या अर्थाने एशियन कप पासून वंचित राहिला होता अनेक वर्ष. खऱ्या अर्थाने चेतक ज्याप्रमाणे पावसाची वाट पाहते ना, त्या प्रकारे आपण सर्वजण त्या चषकाची वाट पाहत होतो. मी रिशांकला नक्कीच विचारेल की ज्या प्रकारे आम्ही सगळेजण वाट पाहत होतो त्या फेडरेशन कपची, तो कप तुझ्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र राज्याला मिळाला. अनेक वर्षांपासून जी ही कबड्डी स्पर्धा होती, अनेक वर्षापासून आपण वाट पाहत होतो, आज देखील वाट पाहतोय. या वर्षी देखील आपल्याला त्या सेमीफायनलमध्ये पराभूत व्हावं लागलं. आमच्या रायगडचा टायगर, रायगडचा वंडर बॉय अनेक वर्ष आता लगातार 3 वर्ष महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करतो मयूर कदम आज या कबड्डी स्पर्धेसाठी येणार होता, परंतु अगदी काही कारणामुळे येऊ शकला नाही. तर काय सांगशील एकंदरीत तुझा कबड्डी प्रवास आणि जे काही स्ट्रगल असतं ते आमच्या देखील खेळाडूंना कळायला हवं. आमच्या रायगड जिल्ह्यामधून प्रथम या ठिकाणी रायवाडी संघ थोड्या वेळामध्ये या ठिकाणी सामना त्यांचा होईल. तर रायवाडी संघाचा केदारलाल प्रथम ज्यावेळेस तू देखील युमुंबा संघाचं प्रतिनिधित्व करत होतास त्यावेळेस केदारलाल त्या ठिकाणी बंगाल वॉरियर्स या संघाचं प्रतिनिधित्व करत होता. त्यानंतर मग जयपूर पिंक पॅन्थर्स या संघासाठी प्रवास.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार बोलेन आणि इथे मला बोलवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आणि स्टेजवर जेवढे मान्यवर आहेत, वाजंत्री दादा आहेत, त्यांनी सुरेश वारगे आहेत, त्यांनी बोलवलं मला इथे, त्याच्यासाठी खूप खूप आनंद व्यक्त करतो मी. आणि कबड्डीचा प्रवास म्हणजे हेच सांगेन की मी पण मातीतनं खेळण्यासाठी सुरुवात केलं आणि इथे पण आलो आहे, अलिबागमध्ये पण खूप मॅचेस खेळलो आहे मी. अनिल पाटीलसोबत खेळलो आहे, सिकंदर होते त्यांच्यासोबत खेळलो आहे. तर खूप अनुभव आहे सुरुवातीपासून, लहानपणापासूनच प्रॅक्टिस करत एक वरच्या लेवलवरती कसं जायचं मेहनत करून ते मी करून दाखवलं. आणि खूप आनंद वाटतं की महाराष्ट्रासाठी रेप्रेझेंट करून महाराष्ट्राला 11 वर्षानंतर गोल्ड मेडल माझ्या कॅप्टनशिप मध्ये भेटलं, तर ते एक गर्वाची गोष्ट आहे मला. इंडियाला पण रेप्रेझेंट केलं मी, एशियन गेम्स खेळलो, शिवछत्र चांगले आलेले आहेत. जे नवीन मुलं आहेत त्यांना प्रो कबड्डीमध्ये जाण्यासाठी खूप ऑप्शन आहे आता. म्हणजे आम्ही जेव्हा खेळायचो तेव्हा एवढे ऑप्शन नव्हते, पण आता खूप जास्त वाढलेली आहे कबड्डी. तर मेहनत करत राहा आणि नक्की तुम्हाला यश.
ह्या आमच्या लोकल मॅचेस आहेत, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे, रोख रक्कम 51,000 रुपये पारितोषिक आहे. तर अशी गॅलरी व्यवस्था आणि असा रसिक वर्ग कुठे पाहिलाय का आजपर्यंत?
बघा, जेव्हा जेव्हा मी आणि असं आयोजन मला असं वाटतंय की एक नॅशनल लेवलची टुर्नामेंट बघतोय मी, म्हणजे एवढं चांगलं आयोजन केलं आहे आणि ग्राउंडची व्यवस्था पण खूप चांगली आहे. म्हणजे एवढं चांगलं ग्राउंड कधी करून भेटत नाही. आम्ही मातीवरती खेळतो पण हे ग्राउंड खूप चांगलं बनवलेलं आहे. पहिला येऊन मी हेच बघितलं की ग्राउंड किती चांगलं बनवलं आहे, तर आयोजन खूपच चांगलं झालेलं आहे आणि असं प्लॅटफॉर्म जे यंगस्टर्सला भेटणार तर ते नक्की चांगलं करणारच.
नक्कीच, त्यामुळेच की आम्ही म्हणतो की कबड्डी म्हणजे आमचा श्वास आहे, कबड्डी म्हणजे आमचा ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमचा जीवन प्रवास आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रसिक वर्गासाठी मित्रांनो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद देईल रिशांक देवाडिगा, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे ज्या ज्या वेळेस या रायगड जिल्ह्यामधून आम्हाला आपल्याला आमंत्रित केलं जाईल त्या त्या वेळेस आपण या रायगड जिल्ह्यावर असलेलं प्रेम दर्शवत या ठिकाणी उपस्थित राहा. खऱ्या अर्थाने एक बहारदार व्यक्तिमत्व रिशांक देवाडिगा सर. नक्कीच त्यानंतर मात्र आपण मैदानाकडे वळणार आहोत. मी प्रथम या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर अलिबाग दोन्ही रोहा तालुक्यामधील संघ आहेत. एक म्हणजे महादेव खार विरुद्ध प्रतिस्पर्धी आपल्याला पाहायला मिळतो तळाघर संघ. तर मैदान क्रमांक 2 वर दर्यावर्दी नागाव बंदर विरुद्ध धावीर रोहा. तर मैदान क्रमांक 3 वर आपल्या सगळ्यांचा लाडका संघ, अर्थातच ज्या संघाने आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव अखंड महाराष्ट्र राज्यभर पोहोचवलं तो मिडलाईन कर्जत विरुद्ध श्री गणेश वाशी या संघ आपल्याला पाहायला मिळतो. तर मैदान क्रमांक 4 वर नवतरुण गोफन विरुद्ध जय बजरंग रोहा हा संघ पाहायला मिळतो. तर नक्कीच युवा कबड्डी सिरीज देखील सुरू आहे आणि युवा कबड्डी सिरीजमध्ये देखील आपल्या खेळाडूंचं चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी हातखंड आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मी विनंती करतो आदरणीय देवचंद्र म्हात्रे हे 2 मिनिटं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, मी देवचंद्र धर्मा म्हात्रे, अग्री नेता सेवा अग्री अग्री ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका कमिटी. हॅलो हॅलो. आज या ज्या आम्ही कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या ते हरिश्चंद्र सखाराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्यानंतर इथले प्रमुख आमचे आदरणीय कार्यकर्ता म्हणून आमचे वडील हरिश्चंद्रजी वाजंत्रे यांच्या मैदानात आपण ते आयोजित केल्या आणि आपण ह्या आज भव्य दिव्य एवढ्या मोठ्या स्पर्धा होतील हे आम्हाला वाटलंही नव्हते की एवढी मोठ्या. आणि एक फक्त आपल्या सर्व जे असतील कमिटी किंवा सर्व आगरी समाजाची एक जागा त्यांनी पंचक्रोश राखून ठेवली आणि ते नक्कीच त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करेल. तर त्यांचे ते सुपुत्र आहेत मिलिंद रामचंद्र म्हात्रे, दुसरे आमचे सदस्य आहेत नथुराम मुकुंद ठाकूर, वामन पांडुरंग पारंगे हे आमचे गोंगोशे ग्रुपचे अध्यक्ष आहेत. तर रुपेश सखाराम मोरे हे आमच्या कमिटीचे सदस्य आहेत. विलास तुकाराम डाके हे देखील आमच्या कमिटी सदस्य आहेत. जयवंत मुंगले हे देखील आमच्या कमिटी सदस्य आहेत. देवचंद्र म्हात्रे यांनी मी देखील या कमिटीचा सदस्य आहे. मोरेश्वर कोलटकर, नरेश नामदेव म्हात्रे, त्याच्यानंतर सुरेश पांडुरंग पाटील, अशोक गंगाराम ठाकूर, रामचंद्र पांडुरंग मोरे, शंकर सीताराम दिवकर आणि दत्ताराम मोरे, प्रवीण लक्ष्मण मोरे हे देखील आमचे आहेत. आणि प्रथम क्रमांक दिलेला आहे तो तेजस्वी तुषार वाजंत्रे, द्वितीय क्रमांक दिलेला आहे तो परेश नंदू शेठ म्हात्रे, तृतीय क्रमांक दिलेला आहे तो अमित घाग आणि चौथा क्रमांक दिलेला आहे तो हेमंत ठाकूर. मी सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे सहकार्य करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद या ठिकाणी देईन आपल्याला आदरणीय म्हात्रे साहेब. त्यानंतर पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळूया. मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणार सामना असेल ओंकार वेशवी विरुद्ध जय हनुमान उंडरगाव. आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक 1, ओंकार वेशवी विरुद्ध जय हनुमान उंडरगाव मैदान क्रमांक 1 वर सामना होईल. तर मैदान क्रमांक 2 वर यापुढील होणार सामना असेल काळभैरव उडदवणे विरुद्ध गडबल. आपण तयारीत राहा. आपल्यासाठी मैदान क्रमांक 2 साठी हा पहिला पुकार. तर मैदान क्रमांक 3 साठी पहिला पुकार देतोय वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव. आपण देखील तयारीत राहा. वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव आपण तयारीत राहा. आणि मैदान क्रमांक 4 वर यापुढे होणार सामना असेल पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारीकवाडा. हा सामना मैदान क्रमांक 4 वर होईल. चारही मैदानांवर सामने पुकारलेले आहेत, तरी आपण तयारीत राहा.
धन्यवाद. रोहा तालुक्यातील आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका यांच्या वतीने आज कोकण येथे वाजंत्री नगरी येथे जे आता सामने आयोजित केलेले आहेत, तर आत्ताच जे विशेष अतिथी प्रो कबड्डीचे रिशांक देवाडिया खेळाडू यांनी ग्राउंडचं कौतुक केलेलं आहे. तर रिशांक दादा यांना खरंच आम्ही सांगतो की आमच्या या कोकण भागामध्ये पहिल्यांदा हे भव्य दिव्य सामने होत आहेत. आमच्या आगरी समाजाचे सामने आहेत म्हणून आम्ही गेले 2 आठवडे मेहनत केली. आमचे रोहा तालुका अध्यक्ष असतील सखाराम मोरे, सॉरी हरिश्चंद्र सखाराम मोरे, त्यानंतर त्याचप्रमाणे रामा म्हात्रे, हरचंद वाजंत्री यांनी त्यांची जे ट्रक असेल, JCB असेल, पाण्याची सोय असेल, त्यांचे कामगार असतील, त्याचप्रमाणे आमच्या कमिटीचे विलास म्हात्रे असतील, सचिन मोरे असतील, दिलीप म्हात्रे असतील व इतर सर्व लोकांनी मेहनत घेतली आणि हा ग्राउंड सुसज्ज असा ग्राउंड तयार केलं. त्यामुळे आजचे सामने खूप सुरेख चालत आहेत. त्यामुळे मी पूर्ण या कमिटीचा सहसचिव म्हणून पूर्ण कमिटीचं अभिनंदन करेन की स्वतः रिशांक देवाडिया यांनी आपला ग्राउंडचं कौतुक केलेलं आहे.
नक्कीच.
धन्यवाद रिशांक देवाडीकर सर, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या खऱ्या अर्थाने या कार्यक्रमामध्ये एक वेगळ्या प्रकारे चार चांद लावण्याचे काम आपल्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देईल.
प्लीज सर्वांनी पब्लिकने थोडा पेस खाली करायचा आहे.
चला, दुसरा पुकार असेल मैदान क्रमांक 1 साठी ओंकार बेशवी विरुद्ध उंडरगाव. आपण तयारीत राहा. मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार. मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार देतो काळभैरव उडदवणे विरुद्ध गडबल. आपण तयारीत राहा मैदान क्रमांक 2 साठी. वाघेश्वर रोड विरुद्ध शिरगाव दुसरा पुकार मैदान क्रमांक 3 साठी आणि मैदान क्रमांक 4 साठी दुसरा पुकार पांडवादेवी रायवाड
संघ दोघांमध्ये चुरशीचा सामना मैदानात पाहायला मिळणार आहे, परंतु या मॅच मध्ये कोण विजय होईल?
तसेच हॅलो, एक इथे सत्कार घेतोय. अग्री ज्ञाती सेवा मंडळाचे सदस्य आहेत जयवंत रामचंद्र मुंगले यांचा सत्कार हरचंद्र मोरे अध्यक्ष हे करतील आणि सचिन मोरे. पहिले जयवंत मुंगले यांचा सत्कार घ्या. जयवंत मुंगले चारी
चारही ग्राउंडचे कॅमेरे चालू करायचे आहेत, आयोजकांकडून सूचना येते. सर्व सर्व लाईन मध्ये आपण पाहिलं ग्राउंड नंबर 2 वरती सामना पाहिला, धावीर रोहा विपक्ष दर्यावर्दी नागाव बंदर. ग्राउंड नंबर
तसेच परशुराम रटाटे हे रायगड जिल्हा गाजवलेले खेळाडू, कबड्डी खेळाडू आहेत.
तसेच
त्यांचा सत्कार अध्यक्ष हरचंद मोरे व सचिन मोरे हे करतील.
तसेच
तसेच संकेतजी जोशी, माधेगाव गावचे सरपंच सन्माननीय संकेतजी जोशी यांचा शाल श्रीफल देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. तसेच अर्जुनजी मोरे यांच्या हस्ते शाल श्रीफळ, मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार होत आहे, स्वीकार करायचा आहे. मित्रांनो, आपण पाहतोय ही स्पर्धा महत्वपूर्ण स्पर्धा, जिल्हास्तरीय स्पर्धा आपल्याला मैदानात पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, या कोकण नगरीमध्ये ही स्पर्धा पाहायला मिळणं हे भाग्याचं काम आहे. मित्रांनो, एवढं चांगलं सुंदर सुसज्ज नियोजन आपल्या या नगरीत पाहायला मिळालं.
हॅलो, माझे मित्र परशुराम रटाटे हे कुठे असतील तर त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे, तर कृपया स्टेजवरती यायचं आहे. परशुराम रटाटे.
परशुराम रटाटे हे जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजकडे यायचं आहे. आमच्या आगरी ज्ञाती सेवा मंडळाचे रोहा तालुका अध्यक्ष यांचे परम मित्र आणि त्यांच्याबरोबर कबड्डीचा खेळ त्यांनी खेळलेला आहे. तर जे जे जिथे कुठं असतील त्यांनी त्वरित इकडे यायचं आहे. तसेच शाहीर अनंत मगर हे जिथे कुठे असतील त्यांनी आपला सत्कार स्वीकारण्यासाठी इथे यायचं आहे. शाहीर अनंत मगर.
तसेच आपण मैदानाकडे वळूया मित्रांनो. ग्राउंड नंबर 2 वरती चाललेला सामना धावीर रोहा विपक्ष दर्यावर्दी नागाव बंदर. मित्रांनो, यांच्या सामन्यामध्ये चुरशी सामना मैदानात पाहायला मिळाला आहे. ग्राउंड नंबर 2 वरती आपण पाहतोय. ग्राउंड नंबर 3 वरती सामना पाहतोय जय हनुमान वाशी विरुद्ध मिड लाईन कर्जत. मित्रांनो, एक चुरशी सामना मैदानात पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, प्रत्येक मॅच किती महत्वपूर्ण आहे ते मात्र पाहणं तितकंच गरजेचं असेल. मित्रांनो, आपण पाहिलं या मॅच मध्ये कोणता सामना विजयी होईल. ग्राउंड नंबर 2 1 वरती सामना समाप्त झालाय. दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मित्रांनो, विजयी संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन आणि पराभव संघाचे सुद्धा हार्दिक अभिनंदन.
अनंत मगर इथे उपस्थित झालेले आहेत. आमचे अध्यक्ष हरचंदजी मोरे यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे.
एक नामांकित शाहीर आनंद मगर.